सोलापूर शहर व्यापारी संघाची व्यावसायिक सभा संपन्न. सोलापुरात राहून मागील किमान दहा वर्षापासून किंवा त्यापेक्षाही जास्त वर्षापासून व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिक बांधवांची पहिली सभा किनारा हॉटेल येथे पार पडली. या सभेस पन्नास व्यावसायिकांची उपस्थिती होती. सभा एकूण तीन सत्रात पार पडली. प्रथम सत्रात सभेची सुरुवात डॉक्टर श्रीकांत अंजुटगी यांनी उपस्थितांचे स्वागत केले आणि त्यानंतर प्रत्येक व्यावसायिकाने स्वतःची ओळख करून दिली. यानंतर द्वितीय सत्रात प्रत्येक व्यावसायिकाने त्यांच्या व्यवसायात येणाऱ्या अडचणी, विविध आव्हाने याविषयी माहिती दिली. तृतीय सत्रात सांगितलेल्या विविध अडचणीवर उपाय आणि ऑनलाईन मार्केटसोबत स्पर्धा कशी करता येऊ शकेल, यावर कोणतेही उपाय उपलब्ध आहेत याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. या सभेचे मुख्य प्रायोजक श्री स्वप्नील शहा तसेच सहप्रायोजक श्री सचिन पत्तेवार यांनी येणाऱ्या व्यावसायिक अडचणीविषयी माहिती दिली. श्री निमिष कुलकर्णी, बॅटरी विक्री व सेवा व्यावसायिक यांनी मार्गदर्शन करताना डिजिटल मार्केटिंगकडे व्यावसायिकाने वळलं पाहिजे आणि ते आत्मसात केले पाहिजे याविषयी उत्तम मार्गदर्शन केलं, ज्यामध्ये त्यांनी गुगल बिझनेसविषयी माहिती दिली आणि व्यावसायिकांनी आजच याची सुरुवात करावी असे आवाहन केले. श्री चारुदत्त भुजंग हे स्वतः डिजिटल मार्केटर आहेत. त्यांनी मार्गदर्शन करताना सोलापूर शहर व्यापारी संघास सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. स्वतःच्या व्यवसायाची वेबसाईट असणे आवश्यक आहे, ते कसे, यावर विविध उदाहरणं त्यांनी दिली. ब्रँडिंगचे महत्त्व देखील त्यांनी उत्तम उदाहरण देऊन स्पष्ट केले.
त्याचा सर फक्त फोटो घ्या.
श्री अभिषेक लोमटे यांची स्वतःची सॉफ्टवेअर फर्म आहे.
ओके, तुम्ही मध्ये उभारले की मला ऑडियन्स,
त्यांनी डिजिटल व्हिजिटिंग कार्ड आणि डिजिटल किचन्स या दोन प्रॉडक्टचे सादरीकरण केले. सोबतच शहर सोलापूर शहर व्यापारी संघासाठी ऑनलाईन पोर्टल तयार करण्यास तयार असल्याचे त्यांनी सांगितले.
त्याचा सर फक्त फोटो घ्या. तुम्ही मध्ये उभारले की मला ऑडियन्स
यानंतर श्री अमित कामतकर, कन्सल्टंट, ट्रेनर, लेखक, ब्लॉगर यांनी सध्या ट्रेंडिंग असलेल्या कृत्रिम बुद्धिमत्ता विषयी उपस्थित व्यावसायिकांना मार्गदर्शन केलं.
समोर, तुमच्या उद्योगासमोर आता काही चॅलेंजेस आहेत का, किंवा तुम्ही कोणत्या तरी गोष्टीला संघर्ष करत असाल तर तो संघर्ष तुम्हाला मिनिटामध्ये सांगायचा, राईट?
या माध्यमातून उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. व्यवसाय करीत असताना ह्युमन टच कसा महत्त्वाचा आहे याविषयी उदाहरणं देऊन मार्गदर्शन केले.
हा दोन राऊंड झाले. तिसऱ्या राऊंडला आपण कार्ड एक्सचेंज करतोय.
सोबत ग्राहक लॉयल्टी विषयी व्यावसायिकांनी जागरूक राहावं आणि याविषयी संदर्भात कोणत्याही प्रकारचे मार्गदर्शन हवे असल्यास मार्गदर्शन पूर्ण सहकार्यपणे राहील असे जाहीर केले.
जर कोणाकडे व्हिजिटिंग कार्ड असतील, तुम्ही आणला असेल, कोणाला प्रमोशन करायचं असेल तर ते तुम्ही देऊ शकता इकडे, ते शेअर केलं जाईल किंवा जाताना सगळ्यांना एकत्र बंच दिला जाईल. ओके, चौथ्या राऊंडमध्ये इकडे जे काही लोक बसलेले आहेत, ओके, ते जे प्रॉब्लेम्स आतापर्यंत तुम्ही शेअर शेअर केलेला आहात त्या गोष्टीला नव्या पद्धतीनं तंत्रज्ञानाने किंवा ट्रॅडिशनल असेल, प्रोफेशनल असेल, ओके, ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याला सोल्युशन देण्याचा प्रयत्न करतील आणि ह्यांच्याकडून काही कॉन्ट्रीब्युट ते लोक करणार आहेत.
यानंतर श्री योगीन गुर्जर, टेक्स्टाईल व्यावसायिक यांनी एखादा ग्राहक नवी पेठेत जाऊन का खरेदी करत नाही याची कारणं विशद केली, त्यावर तोडगे देखील सांगितले. सोबतच जर मोठ्या कंपनीचे संचालक विविध प्रकारचे किमान साठ तासाचे प्रशिक्षण घेतात तर आपल्याला असे प्रशिक्षण घेण्यात काय अडचण आहे, असा प्रश्न त्यांनी उपस्थितांना केला व प्रशिक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले.
ओके, माझा सोलापूरचा व्यापारी वर्ग, माझ्या सोलापूरचा उद्योजक, ओके, या गोष्टीचा जर वापर केला तर मला आणि त्याला दोघांनाही चांगला फायदा होऊ शकतो आणि लोकांपर्यंत आपण रीच होऊ शकतो आणि कस्टमर बेस वाढू शकतो, आपला रेव्हेन्यू जनरेट होऊ शकतो, असं त्यांचं म्हणणं आहे.
संपूर्ण कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर श्रीकांत अंजुगी यांनी केले व पुढील मीटिंगचा अजेंडा देखील त्यांनी जाहीर केला. याविषयी अधिक माहिती लवकरच डॉक्टर अंजुगी ग्रुपवर पोस्ट करतील. सभेच्या शेवटी नाश्ता, चहा आणि ग्रुप फोटो घेण्यात आला व सभा संपन्न झाली.
मग त्यांचं काय म्हणणं आहे आपण तेही ऐकणार आहोत. मग त्याच्यानंतर स्नॅक्स.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज दोन लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे एक हजार ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षरा सोहळा, शिवजयंती, एलसीडी, फेसबुक लाईव्ह मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी किंवा शहाण्णव शून्य सात तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी. Just call me news twenty four. So.